शिवाजी विद्यापीठाच्या पूर्व आणि पश्चिम परिसरांना कायमस्वरूपी जोडणाऱ्या भुयारी मार्गाचे उद्घाटन आज उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुरुवातीला मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते कोनशिलाचे अनावरण झाले. 3 फेब्रुवारी 2024 रोजी भुयारी मार्गाच्या कामाचे भूमिपूजन करून कामास सुरुवात करण्यात आली होती. वर्षभराच्या अवधीतच हे काम पूर्णत्वास गेले आहे. विद्यापीठ परिसराच्या पूर्व आणि पश्चिम बाजूचे जोड रस्ते, सेवा मार्ग आणि भुयारी मार्ग यामध्ये यांचा समावेश आहे. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यापीठांना पायाभूत सुविधा पुरवून त्यांचे सक्षमीकरण जितके आवश्यक आहे तितकेच त्यांचे शैक्षणिक सक्षमीकरण करण्यासाठी प्रयत्न होणे देखील आवश्यक आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. झालेल्या कामाबद्दल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी समाधान व्यक्त केले. त्यानंतर त्यांच्यासह सर्वच मान्यवरांनी भुयारी मार्गाची चालत जाऊन पाहणी केली. या कार्यक्रमाप्रसंगी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांच्यासह बांधकाम समितीचे सदस्य, विविध अधिविभागांचे प्रमुख, शिक्षक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.